नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व यश मिळवलं आहे. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे कन्फर्म आहे. तर विचारूयात नगरच्या जनतेला, कोण होणार आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? चला दादा, कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हवे असं मला वाटतं.
का बरं?
कारण ते आनंदी दिघेच्या तालमीतले माणसं आहेत. ते दिलेला शब्द एक तर पूर्ण पार पार करतात, पार पाडतात. आणि आपल्याला हिंदू राष्ट्र जर पाहिजे असेल तर ते एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले पाहिजे पुढचे.
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. का बरं एकनाथ शिंदे?
आता हे लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं एकनाथ शिंदे होणार.
फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री होतील असं वाटतं. का बरं बरं फडणवीस साहेब?
त्यांचं साबण, त्यांनी काम बी पहिले चांगले केलेले होते पहिले.
म्हणून
आताच्या घडीला एकनाथ शिंदे सारखा माणूस दुसरा नाही. यांची सत्ता आली चांगलं आहे, लाडक्या बहिणीचं हे सगळं सांभाळायला फक्त एकनाथ शिंदेच परफेक्ट माणूस आहे, बाकी दुसरा कोणताच नाही. एक नंबर माणूस आहे. बाकीचे हे सगळे चालबाज माणसं आहेत. त्यापेक्षा एकनाथ शिंदे प्रामाणिक आहे, त्यालाच मुख्यमंत्री करावा.
अजित दादा पवार.
अजितदादा पवार व्हायला.
लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना. म्हणून अजितदादा पवार.
दादांचा नाद नाही करायचा.
हिंदुत्ववादी एकनाथ शिंदे आहे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे.
का बरं?
कारण त्यांचे काम, लाडकी बहीण योजना आणि जे सरकारी योजना आहे ते सगळे अतिउत्तम आहे प्रत्येक गरिबांसाठी. आणि हिंदुत्ववादी नेता आहे सर्वात मुख्य म्हणजे, त्यासाठी एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे.
एकनाथ भाई शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे.
तुम्हाला?
एकनाथ शिंदे.
का बरं एकनाथ शिंदे बरं?
काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगलं आहे.
मुख्यमंत्री कोणी झालं तरी आम्हाला काही अडचण नाहीये, पण फक्त प्रश्न एवढाच आहे की सर्वसामान्य विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांचा विचार करायला पाहिजे. वेळेवरती ॲडव्हर्टाईज दिल्या पाहिजेत त्यांनी आणि विद्यार्थ्यांचा विचार करावा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
शिंदे साहेबच होते मुख्यमंत्री.
तुला काय वाटतं?
एकनाथ शिंदे साहेब.
माझं मत तर अजित दादा व्हायला पाहिजे मुख्यमंत्री.
एकनाथ शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे साहेब असं होईल मुख्यमंत्री. का बरं एकनाथ शिंदे?
कारण त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली आणि त्यामध्ये त्यांना घवघवीत यश मिळालं, म्हणून मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार एकनाथ साहेब शिंदेच होणार.
भाजपची जागा जास्त असल्यामुळे भाजप काय मुख्यमंत्री पद सोडत नाही, फडणवीसच होते.
फडणवीस.
हा.
देवेंद्र फडणवीस साहेब.
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्रजी फडणवीस.
का बरं देवेंद्र फडणवीस बरं?
कारण त्यांच्याकडे एक स्किल आहे, महाराष्ट्र राज्य कसं चालवायचं, गोरगरिबापर्यंत कशा सुविधा पुरवायच्या हे त्यांच्याकडे नॉलेज आहे. आणि ह्यांना अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे पण कॉपरेशन करते, त्यांना माहिती आहे की त्या रेंजचा माणूस आहे, म्हणून होणार तर देवेंद्र फडणवीसच होणार.
महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे. कारण एकनाथ शिंदेनी गुवाहाटीला 40 आमदार नेले होते, बरोबर? आणि आता 57 जण निवडून आलेले आहेत. त्यांचे 40 मधले फक्त 4 पडलेत, म्हणजे ते 36 आणि वरती त्यांच्यापेक्षा जास्त जे आलेले 57 वजा 36, म्हणजे एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं भाऊ?
एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे. एकनाथ शिंदे.